कबनूर येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ध्वजारोहण सरपंच सुलोचना कट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रतिमापूजन सुनील काडाप्पा व वैशाली कदम यांच्या हस्ते झालं. ध्वजपूजन उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या हस्ते तर संविधान वाचन सरपंच सुलोचना कट्टी यांनी केलं. शिलालेखाचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सदस्य मनुकर मधुकर मणेरे, सुधीर पाटील, रोहिणी स्वामी, रजनी गुरव, सुनीता अडके, अर्चना पाटील, स्वाती काडाप्पा, बी डी पाटील, अशोक पाटील, प्रमोद पाटील, खंडेराव परीट, जंबा पाटील यांच्यासह सर्व सदस्य, मान्यवर मंडळी, ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, कोतवाल, कुमार कन्या विद्यामंदिराचे शिक्षक, विद्यार्थी, नागरिक व कर्मचारी उपस्थित होते. प्राथमिक मराठी शाळा व कन्या विद्यामंदिरच्या आवारात उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सरपंच सुलोचना कट्टी, सदस्य, पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. तलाठी कार्यालयासमोर ध्वजारोहण ग्राम महसूल अधिकारी किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, तलाठी प्रतीक जाधव, संचालक प्रमोद पाटील, सुधीर पाटील, कोतवाल शिवाजी चव्हाण, इक्बाल संधी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, मान्यवर नागरिक, कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.